नौदल दिनानिमित्त समुद्र किनाऱ्यावरील राजकोट परिसरात अवघ्या 8 महिन्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण झालेल्या छत्रपती Shivajimaharaj यांच्या पूर्णाकृती पुतळ्या सोमवारी मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे कोसळला आणि अवघा महाराष्ट्र हळहळला आणि व्यवस्थेविरुद्ध संताप व्यक्त करत शिवप्रेमींनी घटनास्थळी धाव घेतली. त्याचबरोबर घटनास्थळी पोलीस बंदोबस्तसुद्धा वाढवण्यात आला आणि त्या जागी जाण्यास प्रतिबंध करण्यात आला. या पलीकडे विचार केला तर मालवण सार्वजनिक बांधकाम विभागाने 20 ऑगस्ट रोजी नौदलाचे विभागीय सुरक्षा अधिकारी कमांडर अभिषेक कारभारी यांना पत्र लिहून पुतळ्याबाबत तत्काळ उपाययोजना करण्यास सांगितले होते, पण त्यानंतरही काही उपाययोजना केली गेलेली नाही. म्हणजे याचा अर्थ असा होतो का, महाराजांचा वापर फक्त राजकारणासाठी करायचा, पुतळे उभा करायचे, त्यानंतर आपण त्याचं काही घेणं देणं लागत नाही का? 4 डिसेंबर 2023ला पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री Eknathshinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत या पुतळ्याचे अनावरण केले होते. पण हा पुतळा अवघ्या 8 महिन्यात पडला. म्हणजे हा पुतळा नसून महाराष्ट्राची Asmita पडल्यासारखी आहे, महाराष्ट्राचा Gaurav पडल्यासारखे आहे. कोल्हापूरचे माजी खासदार संभाजीराजे यांनी संताप व्यक्त केला. ते म्हणाले की उद्घाटन करण्यासाठी घाई केल्याने हा पुतळा कोसळला. उशीर होऊ दे, पण शास्त्रोक्त पद्धतीने या स्मारकाची पुनर्बांधणी झाली पाहिजे. या ठिकाणी पुन्हा महाराजांचं भव्य दिव्य स्मारक व्हायला पाहिजे आणि निवडणुकीच्या आधी ते उभारण्यात गडबड करू नका, असेही संभाजीराजे म्हणाले. पण असं का होतंय? नरेंद्र मोदी ज्या पण गोष्टीचं उद्घाटन करतात, ते रस्ते असोत किंवा पुतळे असोत किंवा विमानतळ असो किंवा मेट्रो असो, काही दिवसात न्यूज येते की ते पडले असेल किंवा ते उद्ध्वस्त झाले असेल किंवा त्यामुळे कोणाचा तरी जीव गेला असेल. नक्की ही कामे करताना भ्रष्टाचार तर होत नसेल ना? पण हा पुतळा पडला तेव्हा Eknathshinde म्हणतात की वादळी वारे आणि पावसामुळे हा पुतळा पडला. मग तसं असेल तर ह्या भारतात कोणतीही इमारत किंवा कोणतेही पूल किंवा माझ्या राजांनी 350 वर्षापूर्वी जे किल्ले बांधले ते पण टिकायला नाही पाहिजेत. सिंधुदुर्गमध्ये जो किल्ला आहे तो महाराजांनी बांधला, तो गेली 350 वर्ष समुद्राच्या लाटांना तोंड देत, वादळी वारे पावसांना तोंड देत उभा आहे. माझ्या मते कोणतीही गोष्ट बनवताना खराब वस्तूंचा वापर केला तर हे असं होतं. नवी संसद इमारतसुद्धा पहिल्या पावसात गळत होती. महाराष्ट्रात तुम्ही महाराजांचे पुतळे उभा करून मत मिळवलं, त्यामध्ये स्मारकं काही झालीच नाहीत. महाराष्ट्रातील जनता तुम्हाला आता या मुद्द्यावरूनच मत देईल का? माझं वैयक्तिक मत आहे की यावेळी मतदान करताना खूप विचार करून केला पाहिजे. जर महाराजांचे पुतळे सुरक्षित नसतील, आपल्या बदलापूरमधील आया बहिणी सुरक्षित नसतील, आपल्या महाराष्ट्रात एवढे बलात्काराचे प्रकरण होत आहेत, ह्या गोष्टीवरती काही उपाययोजना नसेल तर यावेळेस मत कोणत्या मुद्द्यावरून द्यायचं?